राज्यातील सर्व शिक्षक आणि राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन योजना लागू करावी आणि पेंशन योजनेचे संरक्षण करावे या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेंशन संघटनेद्वारा व्होट फॉर OPS Nagpur ते मुंबई संकल्प पदयात्रा काढण्यात येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन योजना तात्काळ लागू करावी अशी आग्रही मागणी राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्र्यांकडे आमदार सुधाकर अडबाले यांनी केली. आतापर्यंत 6 राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन योजना लागू करण्यात आली आहे. नुकतेच सिक्कीम या राज्याने सुद्धा जुनी पेंशन योजना लागू केली. मात्र महाराष्ट्र सरकारने अजूनही जुनी पेंशन योजना लागू करण्याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. शासनाने जुनी पेंशन योजना लागू करण्यासंदर्भात गठीत करण्यात आलेल्या समितीचा अहवाल सुद्धा शासनास सादर करण्यात आलेला आहे. तो अहवाल अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024मध्ये सभागृहात सादर करून राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन योजना लागू करावी असेही निवेदनात म्हटले आहे.